आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
यात्रेत खेळणीचं दुकान लावण्यावरून हाणामारी, लाट्या काट्यासह तलवारीचा सर्रास वापर, 2 ते 3 जखमी. Dhule जिल्ह्यातील शिरपूर शहरात यात्रा निमित्तानं खेळणीची दुकानं लावण्याच्या वादातून दोन गटात तुफान हाणामारी झाल्याची घटना घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या हाणामारीत लाट्या काट्या यांच्यासह तलवारीचा सर्रास वापर झाल्याचं उघड झालं आहे. या घटनेत दोन्ही गटातील 2 ते 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. सदर मिळालेल्या माहितीनुसार खेळणीची दुकानं लावण्यावरून सुरू झालेला किरकोळ वाद काही वेळातच उग्र रूप धारण करत थेट हाणामारीत बदलला. यावेळी काट्या, लाट्या तसेच तलवारींचा वापर झाल्याचं व्हिडिओत स्पष्टपणे दिसून येत आहे. तर भर बाजार परिसरात झालेल्या या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत दोन्ही गटांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणातील 7 आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी तात्काळ धाव घेतल्यानं मोठा अनुचित प्रकार रोखणं शक्य झालंय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
बघितलं ना आता.
रवी आवर.
बघितलं ना आता. एक गाव कोण बघितलं ना आता.
चल कोलकोटे चल. आमना समोर, आमना समोर, ए, ए! आमना नको. तू म्हणजे आमना समोर मारा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.